नमस्कार स्वागत आहे आपलं दैनिक न्यूज मध्ये पिंपरी चिंचवड शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष डॉक्टर कैलास कदम यांनी मावळ लोकसभा संदर्भात घेतली तातडीची पत्रकार परिषद बैठक कारण आणि काँग्रेस आहे असं लक्षात येत आहे त्या अनुषंगाने आपण काय सांगतो अस्वस्थ नाही पण आज इंडिया आघाडीच्या माध्यमातून आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही एकत्र सगळे पक्ष एकत्र आलेलो आहोत आमचे देशाचे नेते सन्मान्य राहुलजी गांधी साहेब देशाचे राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष खरगे साहेब महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सन्मान्य नानाभाऊ पोटोले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या इंडिया आघाडीच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून लोकसभेच्या निवडणुकीला आपण सगळ्यांना समोर जात देशाची जनता या या लोकसभेला आता समोरलं जाणार महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने केळीमिरीच्या वातावरणामध्ये वाटाघाटी या कुठल्या कुठल्या काट्याच्याही जागेमध्ये कुठली कुठल्या पक्षाला जाणार आणि कुठला उमेदवार कुठल्या भागामध्ये राहणार याची त्या ठिकाणी प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने त्या ठिकाणी तासणी करतो पण किमान काल आपल्याला कालची आपल्याला माहिती असेलच आपल्या मीडिया सगळ्यांना की काल ज्या पद्धतीने वक्तव्य आमच्या मित्र पक्षांचे नेते त्यांनी सांगलीमध्ये जाऊन केलं आणि सांगलीमध्ये जाऊन त्यांनी सांगितलं की जर सांगलीचा आमचा उमेदवार कायम राहणारच तो आम्ही काही केलं आम्ही लढवणारच आणि जर काँग्रेसने ऐकलं नाही तर राज्यातून काँग्रेसच्या सगळ्यांना आम्ही घरी बसवणार हे वक्तव्य छाईलपणे अंत व्यक्त करणार वक्तव्य याला मित्र पक्षाच्या नेत्यांना आणि ज्यांनी वक्तव्य केलं त्यांना मी एक सामान्य कार्यकर्ता त्यांच्या प्रश्नाला त्यांनी केलेल्या वक्तव्याला हे आमच्या तिकडचे उमेदवार आहे सांगलीचे विशालजी पाटील हे स्वरूपाशी वसंतदादा पाटील साहेबांचे नातू आहेत आणि आमचे त्या परिसरामधील असणारे आमचे नेते डॉक्टर विश्वजित साहेब हे माजी राज्यमंत्री आहे त्यांनी सांगितलं की त्यांनी नाव घेऊन बघावं हो दुसरं त्यांनी सांगितलं की ज्या पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं आणि हे वक्तव्य अत्यंत चुकीचं आणि प्रेरणादायक आहे प्रेरणादायक आहे हे वक्तव्य त्यांनी करू नये अशी प्रामाणिक भूमिका आमच्या डॉक्टर डी त्या ठिकाणी मारली दुसरं त्यांनी वक्तव्य केलं आपल्या मित्र पक्षाच्या नेत्यांनी की यांचं विमान गुजरातच्या दिशेने त्या ठिकाणी भरकल मरलं नाही त्यांना लक्षात असले गेलं पाहिजे त्यांना ते कळलं पाहिजे की आमचं जे विमान आहे काँग्रेस पक्षाचं जे विमान आहे हे देशाला एक संघ ठेवण्याचं विमान आहे त्यामध्ये सगळ्या जातीधर्माच्या लोकांना एकत्र घेऊन जाण्याचं ते विमान आहे ज्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम शीख ख्रिश्चन दलित नाथन असा सगळ्या समाजाचा घटक कामगार मजूर कष्टकरी शेतकरी सगळ्या जातीधर्माचा घटक घेऊन जाणारा ते आमचं विमान आहे ते विमान आमचं दुसऱ्याच्या दिशेने भरकटणार नाही पण आपण ज्या हेलिकॉप्टरमधून काल गेला होता चांगलीमध्ये ही चित्र नक्की फडकणार आहे हे आपण लक्षात ठेवा आताच मला सचिन भाऊ आयरनचा जे जे निरीक्षक आहेत त्यांचा फोन मला आला होता मी त्यांना देखील त्या निरोप देणार आहे संदेश देणार आहे की आपण आपल्या नेतृत्वाला कळवावं आणि आपण आपल्या नेतृत्वाला सांगावं की असं बेताल वक्तव्य करणाऱ्या आपल्या त्या नेत्याला आपल्या पक्षाच्या माध्यमातून त्यांना समज द्यावी ही विनंती त्यांना निश्चित करणे मी सचिन भाऊ आयरांचं करणार आहे आमचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य नानाभाऊ पटोले हे दिवस रात्र एक करत आहेत आणि काँग्रेस पक्ष ही महाविकास आघाडीचे इंडिया आघाडीचे कसे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील त्याची त्या ठिकाणी आम्ही त्या प्रयत्न करतो आज बघा सांगली असेल भिवंडी असेल भिवंडीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी पूर्णपणे काँग्रेसचा असणारा तो बाधित नाही मुंबईसारख्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी लोकसभेमध्ये एकही जागा नाही आणि तसाच तो भिवंडीचा परिसर असा कोकणामध्ये गेला तो कोकणामध्ये सुद्धा आम्हाला इच्छित जातो भिवंडी ही काँग्रेसला त्या ठिकाणी मिळावी सांगली ही काँग्रेसला त्या ठिकाणी मिळावी ही प्रामाणिक भूमिका काँग्रेस पक्षाच्या का, आमच्या सगळ्या का, का कार्यकर्त्याची आमच्या सगळ्या का पदाधिकाऱ्यांची राहिला प्रश्न मावळचा मावळमध्ये सुद्धा मी स्वतः इच्छुक होतो पक्षाकडे उमेदवारीमध्ये आणि मावळाचा आपण भाग बघितला तर तीन विधानसभा या पुणे जिल्ह्यामध्ये येतात म्हणजे पिंपरी चिंचवड आणि मावळ हे पुणे जिल्ह्यामध्ये येतात आणि तीन विधानसभा या मुंबईसारख्या ठिकाणी येतात आणि काही कोकणाला भाग का करण्यात येतात मावळामध्ये मी सुद्धा इच्छुक आहे मावळामधून आमचे इथं पिंपरी चिंचवडमध्ये चांगले कार्यकर्ते आहेत मावळामध्ये आमचे रामदास काकडे आहेत चंद्रलाल साखर आहेत आमचे कादळे साहेब आहेत आमचे साहेब आहेत खाली घाटाखाली आमचे महेंद्रजी घरात आहेत ते आमचे सगळे प्रामाणिक आणि एकदम एकदम लढाऊ सगळे कार्यक पदाधिकारी त्या ठिकाणी आहेत असं असताना देखील काँग्रेस पक्षाचा जो निर्णय आहे त्या निर्णयाला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी काम करतो आज महाविकास आघाडीच्या बैठकीला आम्ही जाणार होतो पण काल ज्या त्यांच्या आमच्या मित्रपक्षाच्या व्यक्तीने जे वक्तव्य केले त्यांची खंत म्हणून आणि त्यांना आठवण करून देण्यासाठी त्यांनी त्यांच्या नेतृत्वाला कळवलं पाहिजे की त्याला आवर घाला त्याला समज द्या नाहीतर मैत्रीपूर्ण लढत लढण्याची तयारी आमची सुद्धा आहे मावळाच्या आमच्या सगळ्या काँग्रेसच्या तुम्ही मावळातून जशी पूर्ण तयारी झालेली शंभर टक्के आमची तयारी शंभर टक्के